नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन जाधव, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar, तसेच व्यवस्थापकीय संचालक booster plant genetics private limited आणि परीस ॲग्रोटेक छत्रपती संभाजीनगर. मंडळी, मागील जवळपास पंचवीस वर्षापासून शेतकऱ्यांसाठी मी काम करत आलो आहे. आपल्यापैकी बरेच शेतकऱ्यांना हे माहीतसुद्धा आहे. शेतकऱ्याच्या संपर्कात राहता यावं, शेतकऱ्याला कृषी साक्षर बनवता यावं, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होऊन एकरी नफा वाढावा यासाठी विविध माध्यमांद्वारे आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा पोहोचायचा प्रयत्न करतो. कोरोनापूर्वी आपण जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी शेतकरी प्रशिक्षण वर्ग आणि चर्चासत्र घेत असो खरीपाच्या पूर्वी, आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचा वैयक्तिक संपर्क होऊन त्यांचे अनेक प्रश्न तिथे सोडवले जात असत आणि विविध विषयावर सखोल चर्चा तिथे होत असे. मात्र कोविड कोरोना आल्यानंतर आपले हे चर्चासत्र बंद पडले आणि त्यामध्ये आपल्याला एक माध्यम मिळालं, ते म्हणजे यूट्यूबचं. यूट्यूबवरून एकाच वेळी लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं शक्य होत असल्यामुळे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ते ऐकता येत असल्यामुळं मग आपले शेतकरी चर्चासत्र आणि प्रशिक्षण वर्ग थोडे कमी झाले किंवा बंद झाले असं म्हणायला हरकत नाही. त्याचा यूट्यूबचा खूप चांगला लाखो शेतकऱ्यांना फायदा झाला. पूर्वी फक्त ज्या शेतकऱ्यांना माहीत होतं असेच शेतकरी आमच्या संपर्कात होते, मात्र यूट्यूबमुळं नवीन शेतकरी मागच्या तीन वर्षामध्ये लाखो शेतकरी आपल्यासोबत जुळले गेले आणि आज आपला शेतकऱ्यांचा वर्ग आहे जवळपास सहा ते सात लाख. जवळपास सहा ते सात लाख शेतकरी व्हाईट गोल्ड ट्रस्टला किंवा मला नावानं ओळखतात आणि त्यांनी काही ना काहीतरी आपले व्हिडिओ पाहिलेले आहेत. मंडळी, मी मागील दोन महिन्यामध्ये काही कृषी प्रदर्शनांमध्ये काही शेतकऱ्यांना भेटलो, तर त्यात कोणी वीस वर्षापूर्वीचे शेतकरी जुळलेले, कोणी पंधरा वर्ष, कोणी दहा वर्षापूर्वीचे, कोणी नुकतेच वर्ष दोन वर्षापूर्वीपासून आपले व्हिडिओ पाहून शेती करणारे शेतकरी, असे असंख्य शेतकरी मला भेटले आणि त्यातील बहुतांश शेतकऱ्यांची ही इच्छा मला जाणवली की आम्ही तुम्हाला यूट्यूबवर तर पाहतोच, तुमचे एस एम एससुद्धा येतात, पण प्रत्यक्ष वर्षातून किमान एकदा किंवा दोन वर्षातून एकदा जर आपली भेट झाली, संवाद साधता आला, चर्चा करता आली तर आमच्या वेगवेगळ्या प्रश्नांचे उत्तर आम्हाला मिळतील, तसंच आपल्याला एक जवळीकतासुद्धा आपल्याला तिथे तयार होईल. आणि त्यामुळंच आपण प्रत्यक्ष भेटता यावं त्यासाठी आम्ही तालुक्यांच्या ठिकाणी, काही जिल्ह्यांच्या ठिकाणी, जवळपास विदर्भ आणि मराठवाड्यातील जवळपास सगळ्याच जिल्ह्यांमध्ये या खरीपाच्या पूर्वी प्र शेतकरी प्रशिक्षण आणि चर्चासत्राचं आयोजन करत आहे, जेणेकरून हजारो शेतकऱ्यांपर्यंत आपण जाऊ शकू, त्यांच्या अडचणी जाणू शकू, त्यांना उत्तरं देऊ शकू, त्यांच्यासोबत चर्चा करू शकू. हा या शेतकरी प्रशिक्षण आणि चर्चासत्राचा उद्देश आहे. याचं आयोजन तारखा ठरल्या आहेत, गावाचे ठिकाणं ठरले आहेत, काही ठिकाणी कार्यक्रमाचं स्थळ ठरलं आहे, काही ठिकाणी पुढच्या आठ दहा दिवसामध्ये ते स्थळंसुद्धा ठरले जातील. याचा या उपस्थितीमध्ये गडबड होऊ नये, ज्यांनी ठरवलं त्यांना प्रवेश मिळावा अशासाठी आपण ऑनलाईन बुकिंगसुद्धा सुरू केलेली आहे. ऑफलाईन बुकिंग ज्या ठिकाणी आपले प्रतिनिधी आहेत ते ऑफलाईन तुमच्याकडे येऊन बुकिंग करू शकतात. मात्र सगळीकडे प्रतिनिधी नाही किंवा तुमच्याकडे तुम्हाला कार्यक्रमाला यायची इच्छा आहे असं आमच्या प्रतिनिधीला माहीत असेलच असं नाही. त्यामुळं ऑनलाईन बुकिंगची सुविधा आपण इथं उपलब्ध केली आहे. ऑनलाईन बुकिंगसाठी आपण नाममात्र शंभर रुपये एक व्हाईट गोल्ड ट्रस्टला देणगी म्हणून आपल्याकडून घे घेण्यासाठी आम्ही रिक्वेस्ट करतो. एका प्रवेशासाठी शंभर रुपये देणगी ही व्हाईट गोल्ड ट्रस्टला आपण दिली तर, कारण व्हाईट गोल्ड ट्रस्ट ही एक सेवाभावी संस्था आहे, याला कुठलाही इन्कम सोर्स नाही आहे. त्यामुळं आपण जर देणगी दिली तर त्या खर्चातून त्या कार्यक्रमाचं व्यवस्थापन होईल. मात्र तुमच्याकडनं हे शंभर रुपये घेणंसुद्धा अशा वर्षामध्ये आम्हाला योग्य वाटत नाही. मग त्यामुळं आम्ही बूस्टर प्लांट जेनेटिक्सला रिक्वेस्ट करून त्या शंभर रुपयाच्या मोबदल्यामध्ये तिथं उपस्थित राहणाऱ्या शेतकऱ्यांना दीडशे रुपयाचं सोयाबीन खरेदीवर डिस्काउंट असलेले दीडशे रुपयाचे तीन कुपन आम्ही तिथे देणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना त्या ज्या भागामध्ये या प्रशिक्षण वर्ग आणि शेतकरी चर्चासत्राला यायचं आहे अशा शेतकऱ्यांनी या पुढे आपल्याला व्हिडिओ जो दाखवला जाईल त्या पद्धतीनं ऑनलाईन बुकिंग करू शकता. ऑनलाईन बुकिंगची मर्यादा आपण ठेवलेली आहे, तेवढं बुकिंग झाल्यानंतर ते बुकिंग आपलं क्लोज हो होईल. कुठलीही असुविधा टाळण्यासाठी आपण मर्यादित शेतकऱ्यांचंच आपण तिथं बुकिंग घेत आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना तिथे त्या प्रशिक्षण वर्गाला यायची इच्छा आहे अशा शेतकऱ्यांनी पुढील व्हिडिओ पाहून आपलं लवकरात लवकर बुकिंग करून कन्फर्म आपलं सीट कन्फर्म करावं. आणि असंच आपलं प्रेम, आशीर्वाद, हे विश्वास आमच्या पाठीशी राहू द्या, जेणेकरून आमचा विश्वास अजून वाढेल, आमचं आपल्यासाठी सेवा देण्याची जी ताकद आहे ती सुद्धा अजून वाढेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. नमस्कार.
शेतकरी चर्चासत्र ऑनलाईन नोंदणीसाठी आपल्या गुगलवर जाऊन W G F M dot in असे सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हास तेथे आपल्या मीटिंगचे पेज दिसेल. आता येथे तुम्ही नोंदणी करा या बटनावर क्लिक करा. तुम्ही तुमचा जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर आपले जवळील सोयीस्कर असे मीटिंगचे स्थळ निवडा. स्थळ निवडल्यानंतर बुक नाव या बटनाला क्लिक करा. तर येथे तुम्ही तुमची संपूर्ण माहिती नोंदवा, जसे की नाव, फोन नंबर, जिल्हा, तालुका आणि गाव. माहिती पूर्ण नोंदवल्यानंतर प्रोसीड टू पे या बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला येथे यू पी आय म्हणजेच गुगल पे, फोनपे, पेटीएम किंवा कार्ड, नेट बँकिंग, वॉलेट असे ऑप्शन दिसतील. तुम्हाला सोयीस्कर असे ऑप्शन निवडा, जसे की मी फोनपे निवडून मी माझे पेमेंट सुरक्षितरित्या केले आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला त्वरित तिकीट डाउनलोड हे ऑप्शन दिसेल. तिकीट डाउनलोड या बटनाला क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी तिकीट डाउनलोड करू शकता आणि ते तिकीट तुम्ही मीटिंगच्या स्थळी दाखवून तुमचे प्रवेश निश्चित करू शकता. धन्यवाद.